नमस्कार. स्पर्धक कोळी भगवंत रामचंद्र. मिळालेला विषय आहे मला भावलेलं पुस्तक. खऱ्या अर्थाने माणसाच्या आयुष्यामध्ये हे दोन हस्तक, एक चांगलं मस्तक आणि हातात एक चांगलं पुस्तक असेल ना, आयुष्यामध्ये काहीच कमी नसतं. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस यातून चिठ्ठी उतरली, बाहेर गेलो, तर मला माझं पहिलीपासून बालभरतीपासून ते आता ग्रॅज्युएशनपर्यंत शालेय वाचणारी सर्व पुस्तकच, त्याचबरोबर अवांतर पुस्तकांची सुद्धा आठवण झाली. त्यामध्ये मला भावलेलं सर्वात महत्त्वाचं पुस्तक होतं ते म्हणजे शहीद भगतसिंग. म्हणजे खऱ्या अर्थाने लाहोरच्या सेंट्रल जेलमधून भगतसिंग आपल्या वडिलांना पत्र लिहितात आणि सांगायला लागतात की बाबा, मला भेटायला येताना आईला सोबत आणू नका, कारण तीही रडेल आणि मलाही त्रास होईल. पण का बाबा, मला भेटायला येताना माझ्या पुस्तकातील गीता रहस्य, नेपोलियन की जीवनगाथा आणि काही चार इंग्रजी कादंबऱ्या घेऊन या. म्हणजे खऱ्या अर्थाने मृत्यूसमोर दिसत असूनसुद्धा जेलमध्ये भगतसिंग यांनी पुस्तक वाचण्याची आवड जोपासल्याची तुम्हा मला पाहायला मिळते. मग खऱ्या अर्थाने मला भावलेलं पुस्तक शहीद भगतसिंग का आहे? कारण आज सोशल मीडियाच्या आहारी आजची तरुणाई जात आहे आणि ज्यावेळेस हॉस्टेलवर राहणाऱ्या तरुणाईंचे आईवडील ज्यावेळेस भेटायला येतात ना, त्यावेळेस ते सांगतात एक चांगला हेडफोन, मोबाईलला एक चांगला कवर घेऊन या. त्यावेळेस मला भगतसिंग आठवायला लागतात. मग मला सर्वप्रथम मला भावलेल्या पुस्तकामध्ये हे का भावलं आहे, त्यामध्ये भगतसिंग यांनी काय लेखन केलं आहे हेही मला सांगणं गरजेचं वाटतं. भगतसिंग लिहायला लागतात, तरुण अवस्था म्हणजे मानवी जीवनातील वसंतकाळ. ही अवस्था गाठताच माणूस धुंद होऊन जातो. हजारो मद्यचषकांची नशा त्याला चढते. विधात्याने दिलेल्या सर्व शक्ती सहस्त्रधाराने उसळून येतात. तरुण अवस्था हत्तीप्रमाणे निरंकुश, वर्षा ऋतूतील रोरावत्या नदी प्रवाहाप्रमाणे अनावर, प्रलयकालीन सर्वव्यापी झंझावताप्रमाणे झपाटलेल्या नवल्या वसंतच्या पहिल्या फुलराणीच्या कलिकेसमान कोमल, ज्वालामुखीप्रमाणे उद्रेक आणि भैरवी संगीताप्रमाणे मधुर अवस्था आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर इतिहासाची पानं उलटून पाहिली तर तरुणाईंच्या रक्ताने इतिहासाची पानं उर्तपुर्त भरलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे मानवांच्या आयुष्यामध्ये तीन अवस्था असतात, एक बालपण, एक युवा अवस्था आणि एक वृद्ध. बालकांकडे विचार करण्याची शक्तीही नसते आणि सामर्थ्यही नसते. वृद्धांमध्ये विचार करण्याची शक्ती तीव्र असते, पण त्यांच्याकडे शारीरिक बळ नसतं. पण तरुण अवस्था अशी आहे, ते विचारही करू शकतात आणि समाजासाठी काहीसुद्धा करू शकतात. मग खऱ्या अर्थाने आज सोशल मीडियाच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेल्या तरुणाईंसाठी मला वाटतं भगतसिंग यांचं पुस्तक वाचणं फारच गरजेचं आहे. मग ते सांगतात, क्रांती म्हणजे केवळ रक्तरंजित नसते, तर वेदांत, अध्यात्म, उपनिषद यांचा वास्तविक अर्थ समजणारी क्रांती घडते. मग त्याचप्रमाणे ते असंही सांगतात, गरिबी ही जगातील सर्वात मोठी पाप आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं मत असं होतं, आमची फक्त ही सत्ता उलटण्याचं ध्येय नाही, तर एक चांगली सत्ता बनवण्याचं आहे. तर मी ते पुस्तक निवडलं. याचं मला सर्वात महत्त्वाचं सांगायला गरजेचं आहे की रोमनमध्ये राजा तेथील जनतेला गुलाम बनवण्यासाठी त्यांना ब्रेड आणि अंडी मोफत वाटत होता आणि आठवड्यातून 2 दिवस मनोरंजनही दाखवलं जात होतं. पण भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष उलटून गेली. आजही भारतामध्ये 80-85 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं जातं. ही अभिमानानं छाती ठोकून सांगायला लागतं. आणि राहिला प्रश्न मनोरंजनाचा, तो राजा जनतेला आठवड्यातून केवळ 2च दिवस मनोरंजन देत होता. पण आमच्या आज तरुणाईंना सोशल मीडियामुळे 24 तास हे खऱ्या अर्थाने मनोरंजन मिळायला लागलं. मग त्यामुळे मुळात होतंय काय, आज पर्यावरण बदल हा जगातील सर्वात मोठी समस्या बनलेली आहे. बेरोजगारी, अन्याय, अत्याचार याकडे आमची तरुणाई पाहतच नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने या सोशल मीडियामुळे आमच्या तरुणाईंना मानसिक गुलाम केलं जातं आणि त्यामुळे काही ठराविक हाताच्या बोटावर मोजणे येणारे इतकेच उद्योगपती हे तरुणाईंची आर्थिक लूट करतात, पण तेही कायद्याच्या चौकटीमध्ये राहून करताना तुम्हा मला पाहायला मिळतं. मग पुस्तकांच्या संदर्भात मला म्हणावंसं वाटतं, ठाई ठाई ग्रंथरूपी ज्ञान येथे मांडले, पाना पानातून साहित्य ओसांडले, लाखो भाषा शेकडो शब्द येथे मांडले, हे शब्दामृत पिऊन वाचणारे वाचले. म्हणजे खऱ्या अर्थाने पुस्तक भावतं ते फक्त माणसालाच. म्हणजे पृथ्वीवर अनेक प्रजाती आहे, माणूस हा एकमेव असा प्राणी आहे की तो वाचन करू शकतो, इतर कोणतीही प्रजाती वाचन आणि विचार करू शकत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने आजच्या तरुणाईंनी वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. आणि मला खऱ्या अर्थाने असं वाटायला लागतं की भगतसिंग यांचे विचार आजच्या तरुणाईंना आत्मसात होण्यासाठी त्यांनी वाचन करणं हे गरजेचं आहे. वाचाल तर वाचाल. आणि संत तुकाराम महाराजांच्या शब्दात इतकंच म्हणेल, आम्हा घरी धन शब्दांची अरत्ने, शब्दांची अस्त्रे यत्न करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन ग, शब्द धन वाटू जनलोका. धन्यवाद.
पुढील विद्यार्थी आहेत प्रीती बगले. हां, चिठ्ठी उचलण्यासाठी पुढील विद्यार्थी आहेत श्रुतिका हिरेमठ. यानंतरच्यांनी तयार राहावं. समर्थ बंडगर आहेत.
रगों में तेरे बह रहा खून राम श्याम का, रगों में तेरे बह रहा खून राम श्याम का, जगत गुरु गोविंद राजपूती शान का. तू चल पड़ा तो चल पड़ेगी साथ तेरे भारती, तू चल पड़ा तो चल पड़ेगी साथ तेरे भारती. उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती.
उत्तरीय हिमालय ते तथा दक्षिणीय समुद्रापर्यंत व्यापलेली ही भारतभूमी आणि या भारतभूमीवरती स्वाभिमानाने राहणारे आपण सर्व भारतीय युवक आणि या भारताचे भविष्य. संधी, संधी म्हणजेच जी निर्माण करून आपल्यासाठी जी आपण स्वतःहून निर्माण करतो ती. दोन अक्षरांचा हा शब्द स्वतःची ओळख करून देणारा एक सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी स्वतःसाठी संधी शोधली नव्हती, तर स्वतःहून त्याच्यासाठी स्वतःला त्यांनी निर्माण केली होती, जी संधी त्यांनी स्वतःला दिली आणि आज आपण सर्व भारतीय युवक त्यांना ओळखत आहोत. भारताचा स्वाभिमान, भारताचा अभिमान, भारतीय लष्कर, पांढरा, जैतुनी हिरवा आणि हलका निळा रंग नव्हे, तुम्हा आम्हा सर्व भारतीय युवकांच्या मनात उद्भवणारी सुंदर अशी बलिदानाची कठोर भावना, ज्यांनी या जगाला दाखवून दिले, धधक धधक धधके अग्नि का अंगारा है, धधक धधक धधके अग्नि का अंगारा है, क्या सिंहों का देश कभी चूहों से हारा है. भारत एक अखंड राष्ट्र है जो 65% युवाओं के नेतृत्व की ताकत है. कोई इस पे उंगली उठाए, किसकी भला हिमाकत है, किसकी भला हिमाकत है. संधी जी शोधली जात नाही, स्वतःसाठी निर्माण करून केली जाते, ही इतिहास गरजूनी सांगतो. अहो, जिथल्या देशभक्तीचा पुरावा तिथला इतिहास सांगतो. राजे आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे म्हणणारे सुभेदार तानाजी मालुसरे, ज्यांनी आपले देह या मातीसाठी झिजवले. जब तक मेरे श्वास में प्राण है और मेरे हृदय में धड़कन है, तब तक अपनी झांसी नहीं दूंगी म्हणणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई, जी आजपर्यंत भारतीय महिलांच्या आणि भारतीय मुलींच्या हृदयातील ठोक्यामध्ये तिला जाणवते, ती झाशीची राणी लक्ष्मीबाई. ह्या सर्वांनी संधी पाहिली नव्हती, तर स्वतःसाठी संधी निर्माण करून घेतली होती. रायबाचे लग्न झाल्यानंतर कोंढाण्यावरती सुद्धा जाता आलं असतं, तरी सुद्धा तानाजी मालुसरे यांनी आधी कोंढाण्याचा विचार केला. याला म्हणतात स्वतःसाठी संधी निर्माण करून घेणे. अहो, पूर्ण झाशी इंग्रजांच्या हाती देऊन जी मोकळी सुद्धा झाली असती, तरी सुद्धा स्वतःच्या मातीसाठी आपले देह झिजवले त्या सावित्रीबाई फुलेंनी. आठवले का? आठव तुझं बालपण, जेव्हा तुझी आई तुला शेतात घेऊन जायची आणि तुला ऊन लागू नये म्हणून आपल्या पदरात ती तुला लपवायची. जेव्हा तुला भूक लागायचे तेव्हा ती आपल्या हृदयाचे दूध तुला पाजायची. अरे, दूध जेव्हा संपलं तू तिचे रक्त सुद्धा वडायचास. अरे, त्या रक्ताचा तरी ठेव भान, तू रक्त पिऊन मोठा झालास का? तुझ्या बघ जरा, तुझ्या भविष्याकडे टाक जरा नजर. पूर्वीचे युवक कसं होते माहीत आहे ना, ज्यांनी या भारताला 150 वर्षाच्या गुलामगिरीतून स्वतंत्रता मिळवून दिले. मर्द पिक्चर मधल्या त्या डायलॉग सारखे, मैं मर्द टांगे वाला, मैं मर्द टांगे वाला, अरे दुश्मन क्या मारेगा मुझे, मेरा दोस्त ऊपर वाला, मेरा दोस्त ऊपर वाला. पण आपण कसे आहोत माहिती आहे? मैं इंस्टाग्राम चलाने वाला, मैं फेसबुक चलाने वाला, अरे दुश्मन क्या मारेगा मुझे, कुछ सालों में मैं सोशल मीडिया में खुद ही मरने वाला.
अहो, कशी भेटेल संधी जेव्हा सोशल मीडियावरती स्टोरी लावण्यात तुम्ही वेळ घालवाल? कशी भेटेल संधी जेव्हा फक्त पोस्ट स्क्रोल केलेल्या रीलवरून आपल्या भावना बदलत चाललेल्या आहेत? कशी भेटेल तुम्हाला संधी? संधी ही स्वतःसाठी निर्माण केली जाते. जर संधी निर्माण केली गेलीच नव्हती तर कॅप्टन विक्रम बत्रा ज्यांनी कारगिल युद्धाचे नेतृत्व केले त्यांना आपण कोणीतरी लक्षात घेतलो असतो का? अहो, एक भारतीय महिला नीरजा भनोत जिने आतंकवादींनी जेव्हा एका पूर्ण जहाजावरती कब्जा केला होता त्या एका धाडसी महिलेने पूर्ण त्या जहाजाला वाचवले होते, तिला आपण कोणीतरी लक्षात ठेवलं असतो का? व्योमिका सिंग जिने सिंदूरचा ऑपरेशन सिंदूर नेतृत्व केलं त्यांनाही आपण कधी लक्षात ठेवलं नसतो. ही आहे स्वतःसाठी संधी तयार करून घेणे. मातृभूमी आणि या देशभक्ती यावरती जाता जाता मला एक दोनच शब्द बोलावेसे वाटतात. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी, नमो कर्मभूमी जिथे ज्याच कामी पडो हा देह माझा. नमामी नमामी. धन्यवाद.
विषय द्या तिकडे.
सन्माननीय व्यासपीठ, परीक्षकगण, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. मला आलेला विषय असा आहे की बाप समजून घेताना हा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मला बोलायला मिळालं, त्याचं खरंच मी खूप मनापासून आनंदी आहे. बाप समजून घेताना आई ही प्रत्येकाला समजते, पण बाप समजून घेणं थोडंसं कठीण असतं. 9 महिने 9 दिवस आपल्याला गर्भात वाढून जन्म देणारी आई ही प्रत्येकालाच माहिती असते, खूप जवळची असते. पण आईचा कणा असलेला बाप हा कधी कधी समजायला आपल्याला कमी पडतं. बाप म्हणजे काय तर कुटुंबाचा आधार, आपलं सर्वस्व. आपण आज उभे आहोत, सगळे इथे उपस्थित आहोत, ते फक्त आपल्या बापामुळेच. वडिलांची भूमिका ही आपल्या जीवनात खूप महत्त्वाची असते. आपल्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक क्षणी ते आपल्या सोबत असतात. स्वतःच्या पायात चप्पल नसलं तरी देखील आपल्याला नवीन चप्पल घेऊन देणं, आपल्यासाठी झटणं, कुटुंबासाठी सर्वस्व त्यागणं हे बापाची भूमिका असते. बाप समजून घेताना बापाबद्दल सांगण्यासारखं खूप आहे, पण मी इथंच थांबते. धन्यवाद.
विक्रांत मनोज गोळे, चल आहेत.
पुढे येऊन बस. विक्रांत बनजगोळे नंतर आहेत कांचन मरिकांती. ओके, ठीक आहे, बसू दे येऊन, एंगेज होऊन जातील. हां, तेच.
मित्रगण हो, विषयाची सुरुवात करण्याआधी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तो विचार आठवायला लागतो. ज्यावेळेस एखाद्या वेळेस जर का माझ्याकडे 2 रुपये असतील तर त्या 2 रुपयेपैकी 1 रुपयाची मी भाकर घेईन, का तर ती मला पोसेल, माझ्या पोटाला नाही का ती भूक मिटवेल. मात्र जर का मी त्या दुसऱ्या रुपयाचं काही घ्यायचं विचार करेल तर फक्त आणि फक्त मी पुस्तक घेईन, का तर पुस्तक वाचून मी या जगाचं परिवर्तन करण्याचं काम करेल. मग मित्रगण हो, डॉक्टर बाबासाहेबांनी त्यावेळेस विचार केलेला त्या 1 रुपयापासून मी पुस्तक घेऊन वाचेनपर्यंत ते आजच्या या 21व्या शतकामध्ये आपली असणारी वाचनाची प्रवृत्ती आणि तोच प्रस्तुत विषय घेऊन आपणासमोर उभा आहे. नमस्कार, मी Bandgar Samarth Ramesh, doctor DY. Patil institute of technology पिंपरीचा विद्यार्थी. प्रस्तुत विचारमंचावरती उत्स्फूर्ताचा विषय बोलतोय, वाचते होऊया. मग मित्रगण हो, वाचते होऊया यावेळेस ज्यावेळेस विषयाच्या अनुषंगाने आपण विचार करतो ना, मग त्यावेळेस त्या डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलेल्या त्या विचाराची आपली आता गरज मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त करण्याची गरज आहे असे मला वाटायला लागतं. का? कारण ज्यावेळेस माझा भोंगा महान, माझी हनुमान चालिसा महान, तुझा अजाण महान असं म्हणत समाजामध्ये वाद निर्माण करणारी, भांडणे निर्माण करणारी आपली आजची युवा पिढी. मग मित्रगण हो, याच विषयाच्या दुसऱ्या अनुषंगाने बोलत असताना मलाला युसुफजाई नावासारखी मुलगी ही स्वतः शिकते, वाचते आणि समाज घडवण्याचा प्रयत्न करते, म्हणून ती बाहेरच्या देशामध्ये जाऊन तेथील लोकांना शिकवण्याचा प्रयत्न करते. हे फक्त आणि फक्त ती साध्य करून दाखवते की आजच्या युवा पिढीने, आजच्या युवा युवतीने जर वाचलं तर समाज घडेल, बदलेल आणि फक्त आपल्याला समाज आपल्यापुरताच नाही तर पूर्ण देशभरामध्ये आपल्याला तो घडवून आणायचा आहे. मात्र हे सारं साध्य होईल ते फक्त आणि फक्त वाचल्यामुळे. म्हणूनच मला विषय मिळाला असावा की खरंच वाचते होऊया. मग मित्रगण हो, वाचणं म्हणजे फक्त पुस्तक वाचणं आणि ज्ञान घेऊन पेपरमध्ये लिहून फक्त मार्क्स पाडणं इथपर्यंत मर्यादित नसून डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं का तर आजचा भविष्य त्यांना त्यावेळेस दिसला असावा की आजची युवा पिढी ही सोशल मीडियाच्या मार्फत गुरफटत चाललेली आहे. आज संविधानाचे विविध कायदे हे फक्त त्यांनी लिहून ठेवलेलं नाही तर ती गोष्ट आपल्याला अंमलात आणण्याची गरज आहे. मग फक्त जी गोष्ट लिहून ठेवली आहे ती वाचून फक्त आपल्याला आत्मसात करायची आहे आणि ज्यावेळेस त्या गोष्टी तुम्ही वाचल्यानंतर ना आत्मसात कराल तर साक्षीसारख्या मुलीवरती साहिलसारखा मुलगा ज्यावेळेस 22 वेळा चाकू खुपसून वार करतो, दुसरीकडे एखाद्या डॉक्टर महिलेला जर का हॉस्पिटलमध्येच मारलं जात असेल, मग आज स्त्रियांवरती होणाऱ्या अत्याचार, बलात्कारपासून ते स्त्रिया आज मरण पावत आहेत. मग या गोष्टीशी आपण कसं त्याला संबंधित करू शकतो? तर वाचल्यानंतरनं तुम्हाला त्या संविधानातील कायदे कळेल, त्यातील कलम कळतील, त्यावेळेस तुम्ही सावध होऊ शकता की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे. मग आयुष्यामध्ये ज्यावेळेस बदल घडवायचा असतो ना, मला असं वाटायला लागते की सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्यामध्ये बदल घडवायची गरज आहे. मग तो बदल फक्त घडू शकतो ते वाचन प्रवृत्तीमुळे. ज्यावेळेस तुमची वाचन प्रवृत्ती ही अवांतर होईल, का तर आधीचे जे काही नेते हुतात्मे होऊन गेलेत त्यावेळेस त्यांना साधन नसल्यामुळे ते लाईटीच्या खांबाखाली किंवा वेगवेगळ्या ग्रंथालयामध्ये जाऊन वाचन करायचे. मात्र आजच्या या सोशल मीडियामध्ये गुरफटत चाललेल्या युवा पिढीला मला वाटतं की स्मार्टफोन किंवा मोबाईल यासारखा साधन आपल्याला उपलब्ध आहे आणि त्या साधनाचा वापर करून आपण न्यूजपेपर किंवा एखाद्या पब्लिश झालेले पुस्तकं या साऱ्या गोष्टीसुद्धा आपण बसल्या ठिकाणी वापरू शकतो. मग मला वाटतं की वाचन ही प्रवृत्त होणे गरजेचं आहे, कारण कोणीतरी असं म्हटलं आहे की वाचाल तरच वाचाल. मग तो शेवटचा वाचण्याचा प्रवृत्त आपल्याला ठेवण्यासाठी आपल्याला वाचन करणंही गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही वाचन कराल, वाचन केलेली प्रवृत्ती समाजाला सांगाल तर समाजाचं परिवर्तन घडेल. समाजाच्या घडलेल्या परिवर्तनामुळे आपल्या जो काही एरिया असेल त्याचा परिवर्तन, तसाच देश, समाज या साऱ्या गोष्टी घडत जातील आणि बदलाव नक्कीच घडेल. मग फक्त आणि फक्त हे साध्य होतं ते वाचण्यामुळे. का तर ज्यावेळेस सचिन केसरेसारखा मुलगा हा आपल्या भागातील लोकांना हे शिक्षण मिळत नाही किंवा शिक्षण घेऊनसुद्धा नोकरी उपलब्ध होत नाही, म्हणून तो स्वतः मुलगा शिकतो, अभ्यास करून प्रवृत्त होतो आणि येथे सर्वात मोठं IT sector चालू करतो. फक्त आणि फक्त त्या फक्त जे वाचन करून अभ्यास करतात त्यांना ही गोष्ट आत्मसात करता येणार नाही. त्या वाचन केलेल्या किंवा अवांतर वाचन झालेल्या प्रवृत्तीला आता आपल्याला त्याचं अंमलीकरण किंवा अंमलात आणणं गरजेचं आहे. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने ती सारी गोष्टी, त्या वाचलेल्या सगळ्या ज्ञान ज्यावेळेस तुम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कराल किंवा समाज बदलण्याचा प्रयत्न कराल, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने ते तुम्ही केलेलं वाचन किंवा तुमचा असलेला ज्ञान हा समाजापर्यंत पोहोचेल आणि किंबहुना समाजाचा परिवर्तन होईल. आणि फक्त शेवटी जाताना मी फक्त इतकंच सांगेल, तुमच्यामधील असलेली वाचनाची जी काही जिज्ञासा आहे, किंबहुना ती असेल किंवा नसेल, मात्र मला वाटतं की रील्स स्क्रोल करण्यापेक्षा किंवा एखादं मिमिक्री बघण्यापेक्षा आपण त्या वाचनाला आत्मसात करून त्यातून आपल्याला समाज परिवर्तन करण्याची गरज आहे आणि किंबहुना ते तुम्ही कराल इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि व्यासपीठावर रजा घेतो. आभार.
पुढील.
नमस्कार, मी विक्रांत धनंजय बनसगुळे, वालचंद महाविद्यालयासमोर तुमच्यासमोर विषय मांडतोय टपालापासून ईमेलापर्यंत. खऱ्या अर्थाने एका बाजूनं भारत देश प्रगत होत चालला आहे, दुसऱ्या अर्थानं भारत देश मागत राहत चालला आहे. असं का म्हणतो? ईमेल आपल्याला पुढे घेऊन जातो आणि टपाल आपल्याला मागं खेचतो. आत्ताची ही परिस्थिती आहे, कारण ईमेलानं जग जवळ कितीही आलं असलं तरी विचारानं आपलं बुद्धी मागं चाललेली आहे. कारण ईमेलानं जर जग गाठत असू आपण, तर ईमेलानं आपण कितीही जग जवळ केलं तरी ते टपाल आपल्याला अगोदरचा काळ, अगोदरचा थोडा काळ परिस्थिती सोसावी लागत होती हे आपल्याला सांगतं. कारण टपाल कधी वापरलं जात होतं? अगोदरच्या काळामध्ये टपाल वापरला जातो, पत्र लिहिली जात होती, निबंधलेखन लिहिलं जात होतं, तेवढं माणसांचं वाचन होतं, तेवढी त्यांची स्मरणशक्ती होती आणि त्या माणसांच्या स्मरणशक्तीमधून ते टपालं तयार केली जायची, ते टपालं पाठवली जायची, त्याचा 4 दिवसानंतर त्याचा रिप्लाय यायचा आणि आलेला रिप्लाय आपल्याला कळत होता. आणि तेच ह्या ईमेलनं आज बर्बाद केलं आहे, एका सेकंदात जग जवळ आणलंय. म्हणून तर आपण आज प्रश्न करतो की सर मला मोबाईलमधून बघून वाचता येत नाही का? कारण का आपली बुद्धीच एवढी चालत नाही. लगेच ChatGPT केलं, लगेच ChatGPT केलं, लगेच गुगल केलं की टपालापासून ईमेलापर्यंतचा प्रवास आपल्या बुद्धीत येतो. 2 मिनटं वाचायचं, दुसऱ्यांच्या समोर बोलायचं आणि तेवढं बोललं की आपलं काम संपलं. खरं तर खऱ्या अर्थानं टपालापासून ईमेलपर्यंतचा प्रवास, ईमेल जरी आपल्याला जग पुढं घेऊन जात असेल तर टपाल आपल्याला आपली बौद्धिक क्षमता, वाचन कौशल्य आणि आपलं निबंध लेखन ह्यावर आपल्याला कर्तृत्व गाजवून देतं. आणि टपाल म्हणजे काय? राजा महाराजांच्या काळामध्ये लिहिलेली जाणारी ती पत्र. आजच्या काळामध्ये जर मेसेज टाकायचा झाला तर एका सेकंदात आपण ईमेल करू शकतो, एका सेकंदात दुसऱ्याला फोनवर पैसे पाठवू शकतो. पण खऱ्या अर्थानं टपाल लिहून निबंध लिहिणं, पत्र काढणं आणि ती दुसऱ्यापर्यंत पोहोचणं. आत्ताच एका विद्यार्थ्यानं प्रश्न केला की सर मी ChatGPT करू शकतो का नाही? कारण का आपली बुद्धीच तेवढी चालत नाही, आपलं वाचांतर तेवढं नाही. अवांतर वाचनानं माणसाची बुद्धी सुधारते, माणसाचं मस्तक सुधारतं. मस्तक सुधारलेलं मस्तक हस्तक होत नाही आणि कोणाच्याही हस्तक न झालेलं मस्तक कधीच कोणाच्या चरणी पाया पडत नाही. ही सद्य परिस्थिती आहे. आणि सद्य परिस्थितीमध्ये मला सांगायचं झालं तर खरं तर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये, माझ्यासमोर घडलेली घटना आहे, विद्यार्थ्याच्या हातामध्ये ईमेलचा, मोबाईलचा वापर एवढा वाढलेला आहे, तो हातात 10-10 12-12 तास दिवसाचा मोबाईल झालेला आहे. आणि त्या 12-12 तासाच्या मोबाईलनंतर माणसाचा जर तो ChatGPT, तो ईमेल आपल्याला जर मृत्युमुखी पाडू शकत असेल तर तो ईमेल काय कामाचा, जो टपाल असलेला बरा आपल्याला 4 दिवस वाट बघायला लावायचा पण आनंदानं घरात सुखात ठेवायचा. ही सध्याची परिस्थिती आहे. आणि टपाल जर आपल्याला तेवढ्या सुरक्षिततेमध्ये तेवढा आनंद देऊ शकतो तर ती ईमेल काय कामाचं? ते टपाल असूनसुद्धा आपण टपाल असूनसुद्धा ईमेलचा वापर करत होतो.
टपाल असून सुद्धा ईमेलचा वापर करतो. मी जर टपाल वापरतो असा शब्द म्हणला, मी जर धोतर घालून बाहेर गेलं तर म्हणतो तू जुन्या काळचा आहे, नवीन जगात वापर. अरे काय करायचं आहे तुझा नवीन काळ? या ईमेलानं सुद्धा सगळं बर्बाद करून टाकलंय. अरे ही परिस्थिती, इंग्रज हे सगळे कपडे तुमचे बर्बाद केलेत. भारतीय संस्कृती ही टपालाची संस्कृती आहे, भारतीय संस्कृती ही आमच्या राजांची संस्कृती आहे. भारतीय संस्कृती ही दुसरे कपडे घालून मिरवण्यात नाही, तर हा नेहरू शर्ट घालून मिरवण्यात संस्कृती आहे. हा खरं तर हा टपाल आणि ईमेल जर मला बोलायचं झालं तर टपालापासून ईमेलाचा प्रवास, टपालापासून ईमेलापर्यंतचा प्रवास काय बोलावं. खऱ्या अर्थानं टपाल हा टपालच असतो. ज्या की दिदीनं आता बोललं बाप समजून घेताना, खऱ्या अर्थानं बाप म्हणजे काय, बाप हा बापच राहत असतो. आपण कितीही जरी प्रगत झालो तरी टपाल शेवटी आपल्याला मोजावाच लागणार जातो. थोड्या दिवसाने पेपरामध्ये आपल्याला सुद्धा निबंध लेखन नावाचा प्रकार आहे, ते सुद्धा तुम्ही म्हणताल की सर मी हा ChatGPTला टाकू ग, पण असं नाही आहे. खऱ्या अर्थानं आपण टपाल आणि ईमेलापर्यंतचा प्रवास कितीही फास्ट प्रगत गतीने करू, ह्याच्या पुढेही ह्याच्या वेगानं जाऊ. भारत अखंड भारत होण्याच्या मार्गाला दिशेला लागलेला आहे. आपण एवढ्या प्रगत होऊ पण आपली बुद्धी जरासुद्धा चालणार नाही. ह्या ChatGPTनं आपल्याला हस्तक करून ठेवल, पण खऱ्या अर्थानं आपण ChatGPTला बनवलंय की आपण टपालाला बनवलंय आणि त्या ChatGPTनं आपल्याला हातात घेतलंय आणि खऱ्या अर्थानं आपण कोणाच्या हाती जायचं किंवा कोण आपल्याला पकडतं याचा विचार आपण खऱ्या अर्थानं करायला पाहिजे. आणि संगमेश्वर कॉलेजचे मनपूर्वक व्यक्त करतो. संगमेश्वर कॉलेजनं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आभार परक्याचे व्यक्त करायचे असतात, ऋणांच्या जवळच्याच्या राहायचं असतं. 2 वर्षापासून मी येतो, म्हणून परक्यांच्या जवळच्यांच्या ऋणात राहून त्यांची रजा घेतो, रजा घेतो, रजा घेतो. धन्यवाद.